नमस्कार मित्रांनो, Amhi Kastkar आपलं स्वागत आहे. तर नारी शक्ती ॲपमध्ये पुन्हा काही महत्त्वाचे बदल हे झालेले आहेत आणि ते काही महत्त्वाचे दोन ते तीन मोठे बदल आहेत. त्यामुळे आता ॲपमध्ये आपण अर्ज कसा करावा याची पद्धत ही थोडीफार बदललेली आहे आणि यामध्ये काय काय चेंजेस झालेले आहेत ते चेंजेस करून आपण आपला अर्ज कसा भरावा याबद्दल सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. तसेच तुम्हाला जर फॉर्म भरताना काही अडचण येत असेल तर तशा वेळेस आपण काय करावं हे सुद्धा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला प्ले स्टोअरवर जायचं आहे. प्ले स्टोअरवर जाऊन तुम्हाला नारी शक्ती दूत हे ॲप सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुमच्यापुढे अशा प्रकारचा काहीतरी इंटरफेस येईल. त्यानंतर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे ओपन बटनच्या जागी इथे अपडेट नावाचं ऑप्शन येईल. कारण मी ऑलरेडी आत्ता अपडेट केलेला आहे त्यामुळे मला ओपन असं ऑप्शन येत आहे. पण तुम्ही जर ॲप हे अपडेट केलं नसेल तर मित्रांनो सहा ते सात तारखेची अपडेट आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ओपन करून घ्यायचं. अपडेट झाल्यानंतर त्यानंतर सर्वात आधी तर तुम्हाला पहिल्या रकान्यामध्ये महिलेचे संपूर्ण नाव हे आधार कार्डप्रमाणे टाकायचं आहे. त्याखाली पतीचे नाव टाकायचं आहे आणि महिला अविवाहित असेल तर इथे वडिलांचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, जर महिला विवाहित असेल परंतु काही जन्म दाखल्यावर किंवा काही इतर कागदपत्रांवर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव असू शकते, अशा वेळेस आपण इथे महिलेचे लग्नापूर्वीचे नाव टाकायचे. जे आपण जर जन्माचा दाखला वगैरे टी सी वगैरे जोडले असेल तर त्यावेळेस हे व्हेरीफाय करायला मदत करेल. त्यानंतर तुम्हाला इथे जन्मदिनांक निवडायचे आहे. त्यानंतर आधार कार्डप्रमाणे जो तुमचा पत्ता आहे संपूर्ण तो इथे टाकायचा आहे. त्याखाली जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, गाव किंवा शहर जे असेल ते निवडायचं आहे. त्याच खाली ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका जे काही असेल ते निवडायचं आहे. आणि त्यानंतर पिनकोड निवडून आपल्याला एक चालू मोबाईल क्रमांक टाकायचा आहे, ज्या मोबाईल नंबरनेच तुम्ही हे अकाउंट बनवलेलं आहे. तर मित्रांनो, तो टाकल्यानंतर तुम्हाला इथे आधार नंबर टाकायचा आहे. शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेता का? जर घेत असाल तर होय करायचं आहे, घेत नसाल तर नाही करायचं आहे. मित्रांनो, श्रावणबाळ योजना झाली, निराधार योजना झाली, ह्या काही महिलांसाठीच्या योजना आहे ज्याचा लाभ कधीकधी महिला घेतात. तर तसं असेल तर इथे होय करायचं आहे. आणि होय केल्यानंतर किती रकमेचा लाभ घेत आहे ती लाभाची रक्कम तुम्हाला या खालील रकान्यामध्ये नमूद करावी लागेल. आपण घेत नाही तर इथे नाही करणार. त्यानंतर लाभार्थी योजना, माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे डिफॉल्ट बाय डिफॉल्ट सेट राहील, तिथे काहीच करायची गरज नाही. त्याखाली महिला विवाहित आहे, अविवाहित आहे किंवा विधवा आहे, परित्यक्त आहे, निराधार आहे आणि घटस्फोटित आहे, यापैकी जे कोणतं लागू पडत असेल ते तिथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर महिलेचा जन्म हा परराज्यात झाला आहे काय हे सिलेक्ट करायचं आहे. जर महिलेचा जन्म परराज्यात झाला असेल तर इथे पतीचे कागदपत्र हे जोडावे लागतील. त्याआधी जर महिलेचा जन्म परराज्यात झाला असेल तर इथे होय करायचं आहे. होय केल्यानंतर परराज्याचे नावसुद्धा आता इथे तुम्हाला लिहायचं ऑप्शन हे आलेलं आहे. यापूर्वी हे ऑप्शन नव्हतं. त्यानंतर महिलेचे जन्मापूर्वीचे नाव हे सुद्धा ऑप्शन नव्हतं, तर अपडेटमध्ये ह्या बदल झालेले आहेत, तर इथे आपण नाही करतोय. त्यानंतर अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील, तर इथे कोणती बँक आहे, त्यानंतर बँक खातेधारकाचे पासबुकवर काय नाव आहे, बँक खाते क्रमांक काय आहे, I F S C code काय आहे, हे बिनचूक टाकायचं आहे. त्यानंतर आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला गेला आहे का, असल्यास हो करा, नसल्यास नाही करा. तर इथे होयच करायचं आहे आणि नसेल तरी हो करा आणि लवकर तुमची बँकेत जाऊन के वाय सी करून घ्या. त्यानंतर तुम्हाला इथे आधार कार्ड टाकायचं आहे, आधार कार्ड अपलोड करायचं आहे. पाच एम बीपर्यंतची लिमिट आहे. जे पी जी इमेजमध्येच तुम्हाला आधार कार्ड किंवा इतर सर्व डॉक्युमेंट्स हे अपलोड करावे लागतील. तर पाच एम बीपर्यंतचं मॅक्झिमम तुम्ही त्या इमेजची साईजही ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला वय अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला या तीनपैकी कोणताही एक डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करावं लागेल. त्यानंतर उत्पन्नाचं प्रमाणपत्र किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्डसुद्धा इथे अपलोड करू शकता. जर उत्पन्न प्रमाणपत्र अपलोड करत असाल तर अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असायला हवं. हमीपत्र हे सुद्धा तुम्हाला अपलोड करायचं आहे. हमीपत्राची पी डी एफ लिंक आपण आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून पी डी एफ डाउनलोड करून त्याची प्रिंट काढा आणि प्रिंट काढून त्यावर सही करून ते हमीपत्र इथे डाउनलोड अपलोड करायचं आहे. त्यानंतर बँक पासबुकचा फोटो अपलोड करायचा आहे. महिलेचा जन्म परराज्यात झाले असल्यास पतीचे कागदपत्र अपलोड करायचे, पण इथे नाही आहे, त्यामुळे आपण हे अपलोड केलेलं नाही. अर्जदाराचा कॅमेऱ्याने फोटो काढायचा. अर्जदाराचा फोटोवर क्लिक केलं की कॅमेरा ओपन होईल, तिथून तुम्हाला फोटो काढायचा आहे. फोटो काढल्यानंतर ॲक्सेप्ट हमीपत्र या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारचं ऑप्शन येईल, हे एकदा वाचून घ्या हमीपत्र. त्यानंतर इथे स्वीकारा बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर माहिती जतन करा या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचा अशा प्रकारचा तपशील येऊन जाईल. तुम्ही ज्या ज्या माहिती भरलेल्या आहेत त्या सर्व माहिती तुम्हाला इथे पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्ही याचा स्क्रीनशॉटसुद्धा काढून ठेवू शकता तुमच्या फ्युचर रेफरन्ससाठी, पण जो स्क्रीनशॉट निघत नाही आहे ॲपमध्ये सिक्युरिटी असल्यामुळे, तर तुम्ही एकदा व्यवस्थितरित्या वाचून घ्यायचं, सर्व माहिती बरोबर आहे का. जर चूक असेल तर बदल करा बटनवर क्लिक करायचं आहे. सर्व माहिती जर व्यवस्थित असेल तर फॉर्म सबमिट करा या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे काही वेळ हे लोड घेईल आणि लोड घेतल्यानंतर फॉर्म हा आपोआप सबमिट होऊन जाईल. मित्रांनो, सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे enter four digit O T पीचा ऑप्शन आलेला आहे. फॉर्म सबमिट करायच्या आधी या ठिकाणी तुम्हाला चार अंकी ओ टी पी हा तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर येईल, तो टाकायचा आहे. तर सर्वात आधी आपण तो टाकून घेऊयात आणि तो ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी या बटनवर क्लिक करायचं आहे. तर ओ टी पी टाकल्यानंतर तुमचा अर्ज हा सबमिट होऊन जाईल. फॉर्म सबमिटेड सक्सेसफुली असं ऑप्शन येईल आणि त्यानंतर यापूर्वी केलेला अर्ज या ऑप्शनमध्ये तुम्ही तुमचा सध्याचा अर्ज हा पाहू शकता. अशा प्रकारे इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा पूर्ण अर्ज दिसेल, अर्जाचा नंबर, त्यानंतर कोड, नाव, मोबाईल नंबर आणि इतर सर्व माहिती ही पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही अगदी काही वेळामध्ये हा अर्ज डाउनलोड आणि त्यानंतर हमीपत्र अपलोड करून काही वेळातच ऑनलाईन अप्लाय करू शकता.
धन्यवाद. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. या अर्ज भरण्यासंदर्भात तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये विचारायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा आणि हो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.